GMRTच्या या प्रदर्शनामध्ये आपण जर पाहिलं तर अनेक विद्यार्थी या ठिकाणी आले, जवळपास 20,000 विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतलेला आहे. एकंदरीतच लहान चमू असतील, डिप्लोमाचे विद्यार्थी असतील, इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतील आणि त्यांच्यावर आलेले सगळे शिक्षक असतील, हे सगळेच या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेत. अनेक माहिती त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि जर आता माझ्या डाव्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी GMRTच्या या जुन्नर तालुक्यामध्ये असणाऱ्या ज्या सगळ्या काही डिश आहेत, त्या डिश अँटेना कशा पद्धतीने आहेत या सर्व या ठिकाणी लावल्या आहेत. त्यांच्या समोर त्यांची काही नावं दिली आहेत. या ठिकाणी कुठे कुठे डिश लावल्यात आणि हे सर्व करत असताना वाय शेपमध्ये या डिश लावल्या आहेत की जेणेकरून अवकाशातील असणारे ज्या काही माहिती असेल ती माहिती योग्य पद्धतीने पोहोचली जावी या दृष्टीने हा एक प्रयत्न केला जातो. एकाच डिशच्या माध्यमातून हे सगळं शक्य नाही आहे, म्हणून वाय शेपमध्ये या डिश सर्व लावण्यात आल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून हा सगळा डेटा कलेक्ट करण्याचं काम केलं जातो, त्याचा अर्थ लावला जातो आणि मग हे काम चालतं. नुकतंच या ठिकाणी आपण पाहिलं होतं की नासाचे शास्त्रज्ञ स्टीफन हुस्टरझिट यांच्या माध्यमातून एक्झोमार्स प्रकल्पाअंतर्गत एक यान सोडण्यात आलं होतं आणि ते यान सोडल्यानंतर मात्र त्या यानानं कशा पद्धतीनं काम केलं आहे आणि त्या यानाच्या उतरण्याची जी माहिती आहे ती फक्त GMRTच्या खोडदच्या या दुर्बिणीमधून मिळाली होती आणि त्याचाच प्रकल्प कसा आहे तो माझ्या मागे आहे. या ठिकाणी त्या प्रकल्पाची माहिती आपण घेणार आहोत की हे यान उतरलं, त्याच्यानंतर उतरल्यानंतर त्याचा जो काही प्रवास होता तो प्रवास कसा आहे. जवळपास तब्बल 8 ते 9 महिने याच्यावरती काम चाललं होतं. स्टीफन हुस्टरझिट हे नासाचे असणारे शास्त्रज्ञ या ठिकाणी थांबून होते आणि त्यांनी अत्यंत उत्तम पद्धतीनं या ठिकाणी हे काम केलं होतं, परंतु त्याला खऱ्या अर्थानं सर्व सहकार्य लागलं होतं ते GMRTचं. चला तर पाहूयात त्या संशोधनाची माहिती, कशा पद्धतीनं हे सर्व मार्गक्रमण झालं.
मानवाने वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. अवकाशाचे निरीक्षण करता यावे यासाठी गॅलिलिओ या इटालियन शास्त्रज्ञाने दुर्बिणीच्या साहाय्याने आपली असणारी आकाशगंगा, बुध, गुरुग्रहाचे निरीक्षण केले. हे सर्व निरीक्षणे त्याने दृश्यप्रकाश लहरी म्हणजेच विजिबल रेडिएशनमध्ये केली. पुढे 20व्या शतकात मानवाने न दिसणाऱ्या अदृश्य प्रकाश लहरी म्हणजेच इनव्हिजिबल रेडिएशनमध्येही खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यास. खगोलशास्त्र म्हणजे अवकाशीय घटक वस्तूंचा अभ्यास किंवा संशोधन करणारे शास्त्र होय. अवकाशीय घटक वस्तूंमध्ये सामावलेली ऊर्जा उत्सर्जनामुळे प्रक्षेपित होत असते. हे प्रक्षेपण विद्युत चुंबकीय लहरींद्वारे होत असते. या लहरींना इंग्रजीमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह असे म्हणतात. या विद्युत चुंबकीय लहरी दृश्य आणि अदृश्य प्रकाश लहरींपासून बनलेल्या असतात. दैनंदिन व्यवहारातील ज्या गोष्टी आपण डोळ्यांनी पाहतो त्या आपल्या डोळ्यांना प्रतिसाद देत असल्यामुळे आपण त्यांना पाहू शकतो.
या उलट रेडिओ लहरी, गॅमा लहरी, क्ष-किरणे डोळ्यांना प्रतिसाद देत नसल्यामुळे आपण त्या पाहू शकत नाही. त्यामुळे त्यांना अदृश्य प्रकाश लहरी असे म्हणतात. मानवी डोळा रेडिओ लहरींना प्रतिसाद देऊ शकत नसल्यामुळे आपण त्यांना पाहू शकत नाही. या रेडिओ लहरींचा अभ्यास व संशोधन करणारे शास्त्र म्हणजे रेडिओ खगोलशास्त्र होय. या अवकाशीय रेडिओ लहरींचे विश्लेषण करण्यासाठी जी उपकरणात्मक यंत्रप्रणाली वापरली जाते तिला रेडिओ दुर्बीण म्हणजेच रेडिओ टेलिस्कोप असे म्हणतात. GMRT अदृश्य रेडिओ लहरींमध्ये अवकाशाचे निरीक्षण करणारी रेडिओ दुर्बीण प्रणाली आहे. येथील प्रत्येक दुर्बिणीचा व्यास 45 मीटर असून एकूण 30 दुर्बिणी आहेत. यामधील 14 दुर्बिणी सेंट्रल स्क्वेअरमध्ये असून उरलेल्या 16 दुर्बिणी इंग्रजी अक्षराच्या वाय आकारात विखुरलेल्या आहेत. यामुळे 25 किलोमीटर व्यास असणारी अदृश्य स्वरूपाची रेडिओ दुर्बीण GMRT बनवत असते. यामुळे रेडिओ दुर्बिणीची संवेदनक्षमता वाढण्यास मदत होत असते. GMRT 150 megahertz ते 1450 मेगाहर्ट्झमध्ये सूर्य, पल्सार आणि आपली असणारी आकाशगंगा यांचे निरीक्षण करत असते. अशाच एका पल्सार ताऱ्याचे GMRT द्वारे होणारे निरीक्षण पल्सार मॉडेलद्वारे समोर दाखवण्यात आलेले आहे. पल्सार म्हणजे काही मिलीसेकंदापासून ते सेकंदापर्यंत रेडिओ लहरींचे उत्सर्जन करणारा रेडिओ स्रोत होय. ज्यावेळेस पल्सारचा प्रकाश पृथ्वीकडे असेल त्यावेळेसच आपण त्यांना अभ्यासू शकतो. पल्सार हे ताऱ्यांच्या महास्फोटातून म्हणजेच सुपरनोवा एक्सप्लोजनमधून निर्माण झालेले न्यूट्रॉन स्टार होय. या न्यूट्रॉन स्टारचा आकार एका शहरा एवढा असतो, परंतु त्यामध्ये सूर्यापेक्षाही अधिक वजन असते. अतिवेगवान असणारा तारा स्वतःभोवती एका सेकंदात 700हून अधिक वेगाने फिरत असतो. उदाहरण द्यायचे झाल्यास पृथ्वीच्या घनतेचा न्यूट्रॉन स्टार तयार झाला तर त्याचा आकार तळहातावर मावणाऱ्या लहान गोळी एवढा होईल. आपल्या मिल्की वे आकाशगंगेत 700हून अधिक पल्सार शोधले गेलेले आहेत. त्यांचे चुंबकीय क्षेत्र प्रचंड असते आणि तापमान ही लक्षावधी सेल्सिअस असते. समोरच्या मॉडेलमध्ये फिरणारा बॉल पल्सार म्हणून दाखवण्यात आला आहे, तर GMRT antenna radio दुर्बीण म्हणून दाखवण्यात आलेली आहे. फिरणाऱ्या बॉलकडून म्हणजेच पल्सारकडून आलेल्या रेडिओ लहरी GMRT अँटिनावर पडल्यानंतर GMRT अँटिनाच्या फीडकडे त्या परावर्तित केल्या जातात.
ह्या परावर्तित झालेल्या लहरी LED स्ट्रीपच्या साहाय्याने समोरच्या मॉडेलमध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. फील्डमध्ये लहरींचे सिग्नलमध्ये रूपांतर केले जाते. हे सिग्नल ऑप्टिकल फायबर केबलने GMRTच्या रिसिव्हर रूममध्ये आणले जातात.
और टोटल 30 के 30
या ऑप्टिकल फायबर केबल देखील समोरच्या मॉडेलमध्ये LED स्ट्रीपने दाखवण्यात आलेले आहे. अशा एकूण 30 अँटेनाचे सिग्नल रिसिव्हर रूममध्ये आणले जातात. रिसिव्हर रूममधून सिग्नल कोरिलेटर रूममध्ये पाठविले जातात. रिसिव्हर रूम आणि कोरिलेटर रूम या दोन्ही रूम GMRTच्या मेन कॅम्पसमध्ये आहेत. पल्सारकडून आलेले सिग्नल ज्यावेळेस रेडिओ दुर्बिणीवर पडतात त्या मिळत असते. अशाच प्रकारची पल्स समोरच्या मॉडेलमध्ये दाखविण्यात आलेली आहे. कोरिलेटर रूममध्ये डिजिटल प्रोसेसिंग केली जाते आणि डेटा रेकॉर्ड केला जातो. कालांतराने त्या डेटाचा वापर करून ताऱ्याचे पृथ्वीपासूनचे अंतर, ताऱ्याचा प्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी लागणारा वेळ आणि ताऱ्याभोवतालचे वातावरण याबद्दल माहिती मिळवली जाते.